पुसद शहरातील डॅम्पिंग यार्डमधील नोटांच्या प्रकरणाचा झाला उलगडा, सत्य आले समोर. पुसद शहरातील माहूर रोडवरील इंदिरानगर समोरील डम्पिंग यार्डमध्ये 100 आणि 500 रुपयांच्या जळालेल्या नोटा मिळाल्याची माहिती पुसद शहरात वाऱ्यासारखी पसरली व या जळालेल्या नोटांबाबत अनेक चर्चांना शहरात उधाण आले. काही जणांनी तर या नोटा आयकर विभागाच्या छाप्यामुळेच तिथे जाळल्याचे बोलले जात होते. याबाबत हिंद न्यूजने माहिती काढली असता वेगळे सत्य समोर आले आहे. सदरच्या जळालेल्या नोटांचा व पुसद शहरात आशिष बजाज यांच्या कार्यालय व घरावर पडलेल्या आयकर विभागाचा छापा या दोन्ही घटनांचा एकमेकांशी कोणताही संबंध नाही. वास्तविक पाहता शहरातील कोणीतरी एका व्यक्तीने सदर 100 व 505 रुपयांच्या नोटा त्याच्या घरात भिंतीमध्ये किंवा इतर अडचणीच्या ठिकाणी फार जास्त काळ कोंबून ठेवल्याने त्या सर्व नोटा कुजल्या होत्या. त्यामुळे त्या नागरिकाने कुजलेल्या नोटा घंटागाडीत टाकल्या आणि घंटागाडीने त्या कुजलेल्या नोटा डम्पिंग यार्डमध्ये टाकल्या. नेहमीप्रमाणे डम्पिंग यार्डमध्ये कचऱ्याला आग लावले जाते, त्यावेळी या कुजलेल्या नोटा त्या ठिकाणी आढळून आल्या. त्यामुळे शहरातील पडलेल्या आयकर विभागाच्या छापेचा आणि या जळालेल्या नोटांचा काहीही संबंध नाही हे मात्र इथे निश्चित झाले आहे. सदर डम्पिंग यार्डमधील नोटांचे प्रकरण हे सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजीचे असून आयकर विभागाचा छापा हा मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी पडला.